हॅलो फ्रेंड्स, बटाट्याचे पराठे टेस्टला तर खूपच छान असतात, पण कधी कधी काय होते, आपण जेव्हा पराठे लाटायला घेतो ना तेव्हा ते फाटतात, लाटता नाही येत व्यवस्थित, नाहीतर फुलत नाही, खराब होऊन जाते, गडबड होऊन जाते आणि टेन्शन होऊन जाते की काय करायचं. तर आता आपण काय करायचं, आपण आता हे जे पराठे बनवणार आहेत ना ते बिलकुल फाटणार नाहीत, खराब नाही होणार आणि खूपच छान बनवून तयार होणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम इथे काय केलेलं आहे, मी 4 बटाटे धुवून घेतलेले आहेत. ते आता आपण कुकरमध्ये थोडंसं मीठ टाकून 3 ते 4 शिट्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. बटाटे कट केलेले नाही आहेत म्हणून 3 ते 4 शिट्या इथे घेत आहे मी. तर आता आपण हे शिजवून घेऊया आणि थंड व्हायची वाट पाहूया. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता सर्वप्रथम काय करायचं आहे, आपले बटाटा शिजलेत का आपण अगोदर चेक करून घेऊया. मी इथे 4 शिट्ट्या घेतलेल्या होत्या. एकदम ओव्हरकुक करायचं नाही आहे, फक्त चाकू असं घुसवून बघायचं आहे की व्यवस्थित शिजलेत का नाही आहे. एकदम ओव्हरकुक करायचं नाही आहे. आणि आता काय करायचं, आपण ह्याची सालं काढून घेऊया. थंड झालेले आहेत बटाटे, त्या अगोदर आपण ह्याची सालं काढून घेऊया. आणि आता हाताने मॅश करायचं नाही आहे, आपण आता किसणीने किसून घ्यायचं आहे. किसणीने किसून घेतल्याने काय होते, जे मोठे मोठे पीस येतात ना ते मग तसं येत नाही. मग पीस असले मोठे मोठे पीस का मग बटाट्याचे पराठे फाटून जातात. म्हणून हमेशा किसणीने किसूनच घ्यायचं, मग हे असे मोठे पीस येत नाही. मग ते मोठे पीस असल्यावर कसं गडबड होऊन जाते ना लाटताना, म्हणून असे किसणीने किसूनच घ्यायचं. आता त्यामध्ये मसाले ॲड करूया. मी इथे आगरी कोळी मसाला थोडासा टाकलेला आहे किंचित, आणि किचन किंग मसाला किंचित टाकलेला आहे, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ, तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ह्याची देठ काढून घेतलेली आहेत, फक्त पानं पानच घेतलेली आहेत, म्हणजे त्यामध्ये जाडसर देठ आले तेव्हा तरीसुद्धा तर बटाटा म्हणजे पराठे फाटून जातात, म्हणून इथे मी फक्त पानं पानच घेतलेली आहेत, ते त्यामध्ये ॲड करूया. आणि आता हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. काही लोक काय करतात की फोडणी देतात, मग फोडणी दिल्याने काय होते, ते सर्व चिकट चिकट होते, मग लाटता येत नाही, मोठे मोठे पराठे मग होत नाही, मग छोटे छोटे असे लाटायला म्हणजे भेटतात, म्हणून ह्याला फोडणी द्यायची नाही आहे, असंच गोळा करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं, जितके आपल्याला पराठे बनवायचे आहेत ना तितके आपण असा बॉल करून घेऊया याचे. इथे मी 8 पराठे घेत आहे, एकदम लहानसुद्धा करायचे नाही आहेत आणि एकदम मोठेसुद्धा घ्यायचे नाही आहेत. तर आता आपण पीठ मळून घेऊया.
इथे अगोदर तुम्ही पीठ मळून ठेवलं 15-20 मिनटं तरी चालेल. इथे मला सकाळी घाई होती म्हणून मी टायमावरच पीठ मळायला घेतलं. तर अगोदर गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे, त्यातलंच थोडंसं साईडला करून ठेवायचं आपण आणि थोडंसं किंचित मीठ आणि थोडंसं तेल ॲड करायचं त्यामध्ये आणि मऊसर एकदम गोळा बनवून घ्यायचा आहे. एकदम लवचिक असा पीठ मळायचं आहे, मळून मळून घ्यायचं आहे का ते पीठ एकदम लवचिक होऊन जाते आणि पराठा लाटायला सुद्धा सुलभ होते. इथे तुम्ही 15 ते 20 मिनिटं मळून ठेवलं ना का मग ते पीठ आपोआपच लवचिक होते. पण मला सकाळी घाई होती, नाहीतरी गृहिणींना तर सकाळी घाईच असते, फार टेन्शन असते, सगळं घरातली कामं असतात, मुलांचं बघायचं असते, म्हणून मी इथे घाईघाईतच लाटायला सुरुवात घेतली. आता मी इथे 8 गोळे बनवत आहे. जसं आपण चपातीला बनवतात ना त्यापेक्षा थोडा मोठा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हे आपलं झमेला सर्व साफ करून घेऊया. आता आपण पराठे लाटायला सुरुवात करायची आहे. एकदम गव्हाचं पीठ जास्त गोळा मोठा बनवू नका, नाहीतर मग ते पराठ्याचा टेस्ट नाही येणार, ते चपातीसारखंच टेस्ट येईल. म्हणून फक्त चपातीला जितका आपण मोठा गोळा घेतात ना त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा बनवायचा आहे. आता एक साईडला आपण तवा तापत ठेवूया. मी इथे लोखंडी तवा घेत आहे. इथे तुम्ही तेल, तूप, बटर जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही घेऊ शकता, पण बटर सर्व ठिकाणी अवेलेबल नसते, माझ्याकडे पण नव्हतं अवेलेबल म्हणून मी इथे तेलच घेतलेलं आहे. आता मेन प्रोसेस म्हणजे मेन पराठा आता लाटायचं कसा, तर इथे एक गोळा घेतलेला आहे मी, थोडीशी छोटीशी अशी पुरी लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपलं बटाट्याचा गोळा ठेवायचा आहे. आणि जसं आपण मोदक पॅक करतो ना, तळायला मोदक पॅक करतात ना, त्या प्रकारेच असं पॅक करून घ्यायचं आहे. बिलकुल मिश्रण दिसता कामा नये, हे बघा. आणि हाताने आता प्रेस करून घ्यायचं आहे. जितकं हाताने प्रेस करता येईल तितकं प्रेस करायचं, म्हणजे जे बटाट्याचं सारण आहे ते पूर्ण पराठ्याला असं इक्वल असं होऊन जाईल. जितकं हाताने प्रेस करता येईल तितकं हाताने प्रेस करायचं आणि नंतर पराठा लाटायला सुरुवात करायची. अगोदरच पीठ लावून घ्यायचं, अगोदरच जास्त पीठ लावून घ्यायचं, पुन्हा पुन्हा पीठ लावायचं नाहीये. आणि एकदम हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, जास्त जोरात दाबायचं नाहीये, हलक्या हाताने लाटत लाटत जायचं. तुम्ही जर फर्स्ट टाइम करत असतील तर तुम्ही जरा लहान लहानच बनवा, नाहीतर फाटून जातील तुमच्या हाताने. मी हमेशा बनवतच असते म्हणून मला प्रॅक्टिस आहे, तर मी इथे मोठा पराठाच बनवून दाखवते तुम्हाला. हे बघा, बिलकुल फाटत नाहीयेत, हलक्या हातानेच प्रेस करायचं आहे. आणि बटाट्याचं मिश्रण हे पूर्ण पराठ्याला, हे बघा पूर्ण पराठ्याला झालेलं आहे. नाहीतर काही वेळा काय होतं, एक साईडला पराठा येतो आणि एक साईडला बटाट्याचं मिश्रण होते, म्हणजे गडबड होऊन जाते. तर हे बघा, मिश्रण व्यवस्थित पूर्ण पराठ्याला लागलेलं आहे.
तुम्ही जास्त पातळ बनवत बसू नका जर तुम्ही फर्स्ट टाईम बनवणार असतील. हे बघा, दुसऱ्या साईडला सुद्धा फाटलेला नाही आहे, छान असा झालेला आहे. आता तवा मीडियम हीटवर ठेवायचा आहे. पराठा टाकून फक्त 10 सेकंद वाट पाहायची आहे आणि लगेच पलटी मारून घ्यायचा आहे. आणि आता त्यावर तेल, तूप, बटर जे तुम्हाला टाकायचं असेल ते ॲड करू शकता. आता आपला पराठा मस्त छान असा फुलून तयार होणार आहे. हे बघा, बिलकुल झंझट वाटत नाही आहे. फक्त छोट्या छोट्या गोष्टीची अशी काळजी घेतली तर तुमचे पराठेसुद्धा खूप छान बनून तयार होतील, काही झंझट लागत नाही. हे बघा किती छान असा पराठा झालेला आहे. आता आपण सर्व पराठे असेच बनवून तयार करून घेऊया. अलटून पलटून असा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा तयार झालेला आहे. आता आपण सर्व पराठे असेच तयार करून घेऊया. इथे मी काहीच मिरची वगैरे काहीच ॲड केलेलं नाही आहे, म्हणून लहान मुलंसुद्धा खूप आवडीने हे पराठे खातात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल, तुमच्या लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दहीबरोबर चटणीबरोबर खूप छान हे पराठे लागतात, तुम्ही नक्की ब्रेकफास्टमध्ये तयार करून बघा. आणि तोपर्यंत खा पिया मस्त राहा. Okay friends, thank you, bye bye.